हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आम्ही खूप दिवसातनं टेरेसवरती आलो, रील्स वगैरे काढल्या आणि आत्ता बनवतो आहे व्हिडिओ. तर आत्ता वाजले 5:30, रील्स वगैरे बनवून झाल्या आणि आत्ता घ्यायचं आहे संध्याकाळी स्वयंपाक बनवायला. तर म्हटलं चला थोडासा व्हिडिओ वगैरे काढूयात आणि थोडंसं फिरूयात वरती, कारण की म्हणजे आभाळ आलेलं आहे, आज काही जास्त पाऊस वगैरे नाही. सो मी आज बनवणार आहे मेदू वडे आणि खोबऱ्याची हिरवी चटणी. तर आपल्याला जर हे जर सकाळी नाश्त्याला बनवायचे असेल ना तर रात्री भिजू घालायचे आणि जर रात्रीच्याला करायचे असेल तर 12 किंवा 1 वाजता जरी भिजू घातलं ना, म्हणजे कमीत कमी ह्या डाळीला ना 4 तास चांगली भिजू द्यायची, म्हणजे उडीद वडे आहेत ते छान होत आहेत. तर मी एक अंदाजाने एक 1.5 वाटी डाळ घेतलेली आहे, ही आपण अंदाजाने घेऊ शकतो. त्याच्यासाठी घेतला होता एक नारळ, तो फोडून घेतला आहे आणि त्याचे छोटे छोटाले काप आहेत ना ते केलेले आहेत मी मेदूवड्यामध्ये टाकण्यासाठी. आणि जे मोठाले आहेत त्याची बनवायची आहे मला चटणी. तर चटणीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पण बघूयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो मी घेतलेलं आहे मोठालं खोबरं, जे छोटाला आहे ते काढून ठेवले. त्याच्यासाठी घेतलेला आहे आल्याचा एक तुकडा, हिरव्या मिरच्या 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याचे पण तुकडे करून घेतलेत. त्याच्यासाठी घेतलेली आहे कोथिंबीर आणि सगळ्यात मेन म्हणजे मी घेतलेली आहे हरभऱ्याची डाळ, म्हणजे की जे की फुटाणे डाळ म्हणतात त्याला, ती चटणीमध्ये छान लागते. आणि वाटल्यास तर आपण ह्याच्यामध्ये शेंगदाणे पण ॲड करू शकतो आणि दही तर मी टाकणार आहे, म्हणजे दही पण टाकू शकतो किंवा दही नाही टाकलं तरी पण अशी पण खोबऱ्याची चटणी पण भारी लागते किंवा शेंगदाण्याची, म्हणजे ह्याच्यामध्ये पण ना 3-4 प्रकार आहेत चटणीमध्ये, म्हणजे एक खोबऱ्याची चटणी, एक दह्याची चटणी, एक शेंगदाण्याची चटणी, एक हरभऱ्याच्या डाळीची चटणी, अशा 3-4 प्रकार आहेत. तर मी आत्ता ही सगळं मिक्स करत होते, म्हणजे ह्याच्यामध्ये मी फुटाणे डाळ पण घेतलेली आहे, खोबरं पण घेतलेलं आहे आणि मेन म्हणजे मी ह्याच्यामध्ये दही पण टाकणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, कोणती पण चटणी केली तरी त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायचीच आहे. आणि हे आहे, हे आता आपल्याला छान मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जेवढं बारीक करू ना तेवढी चटणी एकजीव होती आणि छान लागती. आणि जे राहिलेलं खोबरं आहे ते आता आपल्याला जे डाळ आहे ती मी मिक्सरला काढून घेतली, ती पण एकदम आपल्याला बारीक काढायची आणि त्याच्यामध्ये टाकताना ना अगदी थोडं थोडंसं जे आपण डाळ भिजवलेलं पाणी आहे ना तेच पाणी थोडं थोडं टाकायचं, खूप जास्त नाही टाकायचं. खूप जास्त टाकलं की ते पातळ होतं आणि वड्याला थोडंसं पीठ म्हणजे घट्टच लागतं, खूप जास्त पण नाही. आणि ते पीठ चेक करायचं असले, समजा आपल्याला वाटलं की हे पीठ व्यवस्थित झालं आहे का, तर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे म्हणजे पीठ आहे ना ते थोडंसं टाकायचं, म्हणजे ते लगेच वरी तरंगलं तर म्हणायचं की पीठ छान झालं. म्हणजे ते पीठ आपल्याला काय करायचं आहे, चमच्याने किंवा हाताने छान 3 ते 4 मिनटं फेटून घ्यायचं, म्हणजे ते पीठ छान फुगतं. आणि आत्ता मी घालते फोडणी ह्याच्यासाठी खोबऱ्याच्या चटणीला. ते सगळं मिक्सरमधून काढून घेतलं आहे आणि आता त्याच्यामध्ये टाकते लाल मिरची, माझ्याकडे थोडीच होती, मग त्याच्यामध्ये मोहरी टाकली, जिरे नाही टाकायचे, फक्त मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला आणि लाल मिरची होती ती टाकली. आता आपण ह्याला फोडणी घालतोय. फोडणी घातली, चमच्यामध्ये घातली तरी चालतंय, पण मी कढईमध्येच घालत होते. आणि मग लगेच आता ती चटणी आहे ती पण छान वाटून झाली, बघू शकता. आता त्याला आपल्याला द्यायचं आहे चटका, म्हणजे ह्याला चटका पण म्हणतात फोडणीला. छोटी फोडणी घातली आणि आत्ता आपली ही डाळ आहे ती रेडी झाले, सॉरी डाळ नाही, चटणी आहे, खोबऱ्याची चटणी, ती आपली झालेली आहे रेडी. आणि मी ह्याच्यामध्ये ना नंतर दही पण घातलं होतं, पण तो दही म्हणजे मिक्सरला फिरवल्याच्या नंतर मी ह्याच्यामध्ये काढून घेतलं, तेव्हा दही घातलेलं आहे. दही तुम्हाला घालू वाटलं तर घालू शकता किंवा फक्त खोबऱ्याची पण चटणी छान लागते, पण मला थोडीशी आंबट आवडते म्हणून मग मी दही पण घातलं. तर बघू शकता आता आपली चटणी एकदम मस्त झाली. मीठ वगैरे मिक्सरला लावतानाच घातलं होतं त्याच्यामध्ये. आणि आत्ता वडे आहेत ते तळायला घेते. तेल गरम करायला ठेवलं आणि जे खोबरं आहे, खोबरं आणि थोडेसे जिरे आणि ह्याच्यामध्ये पण थोडंसं मीठ टाकायचे आणि जर आवडतच असेल तर मिरचीचे थोडेसे तुकडे पण टाकायचे, 1 ते 2 मिरच्या अगदी बारीक करून तुकडे टाकायचे, म्हणजे त्यांनी पण ना छान लागते. पण लहान मुलं वगैरे खायचे असेल तर मग जास्त तिखट होतं म्हणून मग नाही टाकलं तरी चालतं, पण मिरची ना छान लागते अजून. स्वतः अजून मी एकदा छान ह्याला फेटून घेते. बघू शकता खूप जास्त पातळ पण नाही आहे, खूप जास्त घट्ट पण नाही आहे. तर मग आता काय करायचं आपल्याला की वडेत ना कसं असतं की काही पण आपल्याला करायचं असेल तर प्रॅक्टिस असेल तर व्यवस्थित येतं. मी जास्त करून मी नाही बनवते, म्हणजे मेदूवडे पण नाही बनवते आणि इडली तर खरं सांगायचं म्हणजे मला येत पण नाही व्यवस्थित. तर थोडासा आकार आहे तर माझ्याकडनं ना म्हणजे भजे जसे बनवतायत ना तसं झालता थोडासा, बघू शकता, म्हणजे एकदम असं परफेक्ट मेदूवडा असा नाही झाला. तर तरी पण म्हणजे व्यवस्थित तळला तर टेस्टीला तर छानच लागणार, आपण साहित्य व्यवस्थित टाकलं तर टेस्टीला छान लागतो. आणि आत्ता ह्याला आपल्याला काय करायचं आहे, खूप हाय पण गॅस नाही ठेवायचा, फक्त आपल्याला अगोदर तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि मग गॅस कमी ठेवायचा आहे. एकदम जास्त ठेवला तर हे मेदूवडे काय आहेत की वरतून लवकर करपतायत, ब्राऊन एकदम ह्याला लवकर ब्राऊन कलर येतो आणि मधी आहेत ते थोडेसे कच्चे राहतात. त्याच्यामुळं अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला ह्याला 2-3 मिनटं छान तळून घ्यायचेत. एका साईडने छान तळल्याच्या नंतर पलटून घ्यायचेत, नाहीतर एका साईडने नाही तळले ना की झाऱ्या आहे, झाऱ्याला पीठ चिटकतं, त्याच्यामुळे एका साईडने छान तळून घ्यायचे. नंतर मग छान तळल्याच्या नंतर आपल्याला परत एकदा पलटी करायची आणि मग परत एकदा सारखं सारखं खूप जास्त असेल म्हणजे खालीवरी खालीवरी करत नाही राहायचं. एकदाच पलटी केली की अगोदर खालून तळलेले असते छान आणि मग एकदा पलटलं की वरून पण छान तळून निघतात, जास्त वेळ नाही लागत आहे. तर मग ह्याच्या अगोदर पण मग एक मी घाणा काढला होता आणि तो लगेच खायला देत होते, पण तो काय झालं की माझ्याकडं तेल थोडंसं जास्त गरम झालं म्हणून तो घाणा आहे थोडासा म्हणजे जास्तच ब्राऊन कलर झाला म्हणून मी नाही घेतला. आता हा ना मी एकदम मिडियम गॅस ठेवला आणि मग ह्याच्या मिडियम गॅसवरती छान मस्त वडा आहे ना तो फोडताना मधी जाळी झाली पाहिजे. म्हणजे आता आपण जेव्हा खायला घेतो ना असं फोडलं ना मधी जाळी झाली पाहिजे, म्हणजे वडा आहे तो एकदम परफेक्ट होतो आपला. तर बघू शकता आत्ता वडे पण तळलेले आहेत आणि अजून भरपूर घाणे आहेत होणार आहेत, कारण की मी तेल थोडंच टाकलं होतं म्हणून थोडे थोडेच घालत होते ह्याच्यामध्ये तेलामध्ये. तर हे पण तळून घेऊयात आणि चटणी तर एकदम मस्त झाली. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि आता मी पण नवीन नवीन रेसिपी ट्राय करणार आहे, म्हणजे जास्त करून मला कसं जास्त इडली नाही बनवायला येते, ती पण छान शिकणार आहे. केक वगैरे पण भरपूर म्हणजे असं रेसिपी मी नवीन नवीन आता ट्राय करणार आहे, तर ते आपण तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर बघू शकता एक 1.5 किंवा 2 वाटे असतील त्याचे एवढे मोठे, आणि आम्ही काही खाल्ले पण होते. आणि चटणी बघू शकता एकदम चटणी तर एकदम मस्त झाली. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.